ब्रेकनंतर स्वागत. चार राज्यांमध्ये काँग्रेसनं सपाटून मार खाल्लाय. आता काँग्रेसला आशा फक्त आज मतमोजणी सुरू असलेल्या मिझोराम राज्याकडून आहे. मात्र चार राज्यांच्या या निकालानंतर शरद पवारांनी ब्लॉगवरून आपलं मत व्यक्त केलंय. नवीन पिढीला मजबूत नेता हवाय जो योजनांची अंमलबजावणी करू शकेल आणि हेच चार राज्यांच्या निकालावरून स्पष्ट होतंय असं शरद पवार यांनी ब्लॉगवर लिहिलंय. मात्र या निकालानंतर फक्त काँग्रेसच नाही तर सर्वांनाच आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे असंही पवार म्हणाले. नवीन पिढीची नाराजी त्यांनी मतदानातून व्यक्त केली आहे ती समजून घेणं गरजेचं आहे असंही मत शरद पवार यांनी व्यक्त केलंय. शरद पवार यांच्या या ब्लॉग संदर्भात राष्ट्रवादीचे प्रदेश कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहूया.
संदर्भ घेऊन त्याचा मतितार्थ काय निघतो ह्याबाबत व्यक्त केलेली प्रतिक्रिया म्हणजे आजचा ब्लॉग आहे. त्याच्यामध्ये एकच वाक्य म्हणजे एकाच वाक्यात सांगायचं झालं तर लोकशाहीमध्ये जेव्हा सत्ता मिळते तेव्हा ती सत्ता हा लोककल्याणकारी राज्याचा राजमार्ग आहे. आपले निर्णय गतिमान असायला हवेत, आपले निर्णय लोकाभिमुख असायला पाहिजेत, आपले निर्णय हे लोकांशी सुसंवाद साधणारे असले पाहिजे. कधीतरी लोकांच्या विरोधात निर्णय घ्यावा लागतो, जनभावनेच्या विरोधात निर्णय घ्यावा लागतो, पण तोही निर्णय कालांतराने लोकांना आपलासा वाटला पाहिजे. हा जो हे जे लोकशाहीचं गणित आहे त्या गणिताच्या वरच काम करावं असा एक साधा त्याचा अर्थ आहे.